पोलीस शासनाच्या दबावाखाली काम करतंय, आरोपीला कसं पकडत नाहीत? आरोपींना पकडा, नाही पकडलं तर मराठा समाज रस्त्यावर उतरेल. आम्हाला आता पोलिसांवर देखील संशय यायला लागलाय. 10 दिवस उलटून गेले, अजून आरोपी पकडले नाहीत. माझं समाजाचं लेकरू मेलं. जर आरोपींना नाही अटक झालं तर मला रस्त्यावरती यावं लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ लक्ष घालावा. यातला कुठला नेताही असो, एकालाही सोडू नका. लवकर आरोपींना अटक करा. नाही अटक झाली तर महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटतील.
SP साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे, बीडच्या IG साहेबांशी पण बोलणार आहे. आज किंवा उद्या मी सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर आता, कारण आता 10-12 दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येते आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना, अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही. कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार आहे. असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतोय, समाज होला हो म्हणतोय, तुमच्यावरती विश्वास ठेवतोय, तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही लई दिवस वाट बघणार नाही, नाविलाजानं मग आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल. हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर याच्यामधील जे PSI आहेत राजेश पाटील म्हणून, त्यांचा आणि आरोपीचा एक CCTV footage समोर आलेला आहे. पोलिसांना सह आरोपी करा म्हणून अशी मागणी करण्यात येते, मात्र कुठे तसे हालचाली दिसत नाहीत.
नाही, याच्यामध्ये जे जे असतील नुसते एकच नाही, मग त्याच्यात कुणी पण असू दे, नेतेन फेतेन कोणी पण असू दे, त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डांबावं लागणार आहे. जर एकदा मराठ्यांचा संयम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र 100% रस्त्यावरती येणार आहेत. आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत, कारण तो आमचा पण भाऊ आहे. हा सुट्टी नाही.
जी जनतेच्या मनात खदखद आहे तीच जरांगे पाटलांच्या मनात देखील खदखद आहे का? पोलिसांना कुठेतरी दबाव आहे का? आरोपींना का पकडलं जात नाही? जरांगे पाटील म्हणतात, मी आता IG आणि SPंची भेट घेणार आहे. लवकर याचा निकाल लावा, आरोपींना अटक करा, नाहीतर माझा समाज रस्त्यावरती उतरेल. आरोपींना पकडलं जावं आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना लवकर न्याय मिळायला पाहिजे. तर तुमची प्रतिक्रिया काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.